नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. 14 जून 2024ला एक MSEBमधील महापारेषण कंपनीचा GR आला आणि त्याच्यामध्ये झालेले 6 परीक्षा आणि उर्वरित 2 परीक्षा अशा सर्व परीक्षा ॲट ए टाईम रद्द करण्यात आल्या. या गोष्टीसाठी दुसरा मुद्दा आहे महत्त्वाचा, महावितरणमध्ये एक चांगली ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि त्याची परीक्षेची जी तारीख आहे किंवा फॉर्म भरण्याची तारीख पे तारीख चालू आहे ते सगळं बंद करून आता लवकरात लवकर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्या परीक्षा घ्याव्यात. महानिर्मितीमध्ये काही पदांच्या नियुक्त्या करायच्या बाकी आहेत त्या कराव्यात आणि उर्वरित जागा काढाव्यात. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जी AEचे विद्यार्थी आहेत, असिस्टंट इंजिनियर, यासाठी गेटची सक्ती कंप्लीट रद्द करावी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोमासाईल कंपल्सरी झालं पाहिजे, कारण हे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे, MSEB हे महाराष्ट्र शासनाचं आहे, तर इथं फक्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनाच नोकऱ्या भेटावत यासाठी अधिवास प्रमाणपत्र लागलं पाहिजे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे ITIचे सगळे जण आहेत यांच्यासाठी जी कंत्राटी पद्धती आहे, ही कंत्राटी पद्धती बंद होऊन या ठिकाणी 3 वर्षाचा कंत्राटीचा काळ बंद करून त्या पहिल्या दिवशी पासूनच हे परमनंटली नोकऱ्या भेटाव्यात आणि जी रद्द झालेली भरती आहे, जे काही रिकॅलिब्रेशन रिकॅल्क्युलेशन करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लवकरात लवकर करून विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर ह्या सर्व परीक्षा घेतल्या पाहिजेत. आणि यासाठी आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, प्रत्येक ठिकाणी अधिकाऱ्यांना आणि जे काही पदाधिकारी आहेत, जे काही राजकीय मंडळी आहेत, यांना सगळ्यांना निवेदन देण्याचं काम चालूच आहे. पण सोबत सोबत नाविलाजास्तव बऱ्याच विद्यार्थ्यांनी मिळून अखंड महाराष्ट्रातले विद्यार्थी या मोर्चाला उद्या म्हणजे 20 जून 2024ला सकाळी 9 वाजता क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे हा मोर्चा आयोजित होणार आहे. आणि हा मोर्चा लोकशाहीच्या शांततेच्या मार्गानं JMD ऑफिसला महावितरणच्या जागांसंदर्भात आणि तिथून विभागीय आयुक्तात हे सगळे मुद्दे घेऊन, यासहित बरेच आणखी मुद्दे आहेत, हे सगळ्या मुद्द्यांसाठी आमचा मोर्चा निघणार आहे. धन्यवाद.